शेतकरी मित्रांनो, Yojanacorner YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती तातडीने पैसे जमा होण्यास सुरुवात. तर काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, कशाचे पैसे आहेत ते सविस्तररित्या माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईबच केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. तर कृषीमंत्री, महाराष्ट्राचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी जाहीर केले आहे की शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोयाबीन आणि कापूसाचं अनुदान अखेर तारीख जी आहे ती नक्की झालेली आहे, म्हणजेच तारीख सुद्धा याची या तारखेला मिळणार आहे. सविस्तररित्या माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्नापैकी असणारा कापूस आणि सोयाबीन अनुदान दिले जाणार आहेत, त्यामुळे त्या उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्यासाठी कोणाच्या हस्ते तर नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्या हस्ते लवकरच होणार आहे. म्हणजेच अनुदान जे आहे कापूस आणि सोयाबीनाचं या नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्या हस्ते जे कापूस आणि सोयाबीनाचं अनुदान आहे ते मिळणार आहे. तर एकंदरीत केंद्र शासनाने दिलेल्या सूचनानुसार राज्यात सोयाबीन खरेदी केंद्रे तातडीने सुरू करण्यात यावीत असे निर्देश सुद्धा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे आणि एक एक्क्याण्णव लाख हेक्टरवरील त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना जे अनुदान आहे ते अनुदान मिळणार आहे. आणि अखेर ती तारीख जी आहे ती जाहीर झालेली आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकार जे अर्थसहाय्य करणार आहे. या निर्णयामुळे अनेक शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी म्हणजे सव्वीस तारखेला सव्वीस सप्टेंबर रोजी हे जे अनुदान आहे कापूस आणि सोयाबीनाचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. तर एकंदरीत त्र्याऐंशी लाख जे शेतकरी बांधव आहेत त्यांना एक्केचाळीस चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचं जे अनुदान आहे ते वितरित करण्यात येणार आहे. आणि व इतर तांत्रिक अडचणी दूर करण्याचे निर्देशन सुद्धा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर ही एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी देण्यात आलेली आहे. आणि याचे जे तातडीने पैसे जे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. एकंदरीत आपल्याला महत्त्वाचे काही कामे करायचे आहेत, ती म्हणजे पहिलंच काम आहे आधारला बँक लिंक, कारण की हे जे पैसे आहेत कापूस आणि सोयाबीन अनुदान जे आहे ते डीबीटी मार्फत मिळणार आहेत. त्यामुळं शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या आधारला बँक लिंक करून घ्या, अन्यथा पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. कारण की आधारलाच बँक लिंक नसेल तर पैसे येण्यास अडचणी येऊ शकतात. तत्पूर्वी आपण काही कामे करा, म्हणजे पहिलेच काम करू शकता की आधारला जर बँकच लिंक नसेल तर लिंक करून घ्या. दुसरं काम म्हणजे आपल्याला जे कृषी खात्यामध्ये जे हम समिती पत्र होतं ते समिती पत्र अद्यापही दिली नसेल तर लवकरात लवकर द्या, जेणेकरून तुम्हाला जे पैसे आहेत ते पैसे तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान तुमच्या खात्यावरती योग्यरित्या मिळेल. त्यामुळं ही एक आनंदाची बातमी होती. तत्पूर्वी आपल्या हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि आपल्या या चॅनलला Yojanacorner यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकंदरीत कापूस आणि सोयाबीनाचा अनुदान सव्वीस सप्टेंबर रोजी मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.